भुसावळ येथील दादासाहेब देवीदास नामदेव भोळे महाविद्यालयात 26 जून रोजी जागतिक अंमली पदार्थ सेवन विरोधी दिवस निमित्त व्यसनमुक्त जीवन जगण्यासाठी विद्यार्थ्यांना शपथ देण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांना व्यसनमुक्त जीवनाचे महत्त्व पटवून देण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर RP फालक, प्रमुख वक्ते म्हणून नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्याचे नाशिक विभागीय संघटक प्रमुख व भोळे महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर दयाघन राणे उपस्थित होते. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य डॉक्टर फालक यांनी अंमली पदार्थांच्या व्यसनामुळे तरुणाईचे जीवन उद्ध्वस्त होत असून आजची तरुण पिढी जर व्यसनांपासून दूर राहिली तरच आरोग्यपूर्ण समाज आणि सक्षम राष्ट्र घडू शकते, असे सांगत प्रत्येक विद्यार्थ्याने सामाजिक भान ठेवून व्यसनमुक्तीचा संदेश समाजाच्या प्रत्येक स्तरात पोहोचवावा, असे आवाहन केले. प्राध्यापक दयाघन राणे यांनी मार्गदर्शन करीत नशा ही जीवनाला अंधारात घेऊन जाते, ती दूर ठेवण्यासाठी आपल्याला केवळ स्वतःपुरते नाही तर समाजासाठीही जागरूक राहावे लागते, असे प्रतिपादन केले. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी विकास विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर संजय चौधरी यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमप्रसंगी सहाय्यक विद्यार्थी विकास अधिकारी प्राध्यापक डॉक्टर अनिल सावळे, प्राध्यापक डॉक्टर अंजली पाटील, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर जगदीश चव्हाण, प्राध्यापक डॉक्टर अनिल सावळे, प्राध्यापिका श्रेया चौधरी, प्राध्यापक डॉक्टर गोविंद वाघुर्दे, प्राध्यापक डॉक्टर RB Dake, प्राध्यापक डॉक्टर जयश्री सरोदे, प्राध्यापक डॉक्टर संजय बाविस्कर, प्राध्यापक RD Bhode, प्राध्यापिका संगीता धर्माधिकारी, प्राध्यापक SS Patil, Yuvraj Chaudhari, Kiran Patil, Vijay Patil, Deepak Mahajan, Pramod Narkhede, Rajesh Patil, Sudhakar Chaudhari, Prakash Sawale, Sunil Thosar, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापिका डॉक्टर माधुरी पाटील यांनी केले, तर प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर संजय चौधरी यांनी केले. आभार प्रदर्शन प्राध्यापिका डॉक्टर अंजली पाटील यांनी केले. YUGDOOT NEWS LIVE करता राजेश पोद्दार.